मला असं वाटतं ड्रेनेजच्या पाण्यात बसून आंदोलन करणारा महाराष्ट्रातला मी पहिला.
पहिलाच माणूस, पहिलाच.
मला नावासाठी नाही हो, मला माझ्या गावासाठी जायचं ना तिथं महापालिकेत, गावासाठी जायचं. की जसं मी माझ्या रिव्हर रिसर्जन्सीमध्ये केलं तसं माझ्या गावामध्ये ज्यावेळेस मी सत्तेवर येईन त्यावेळेस जगामध्ये कुठेही असं स्मारक नसेल असं छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मला त्या ठिकाणी बनवायची ही माझी संकल्पना आहे.
हा. पुण्यासारखे, पिंपरी चिंचवडसारखी महानगरपालिका सगळ्यात मोठी, एवढे निधी येतात, वाटतंय का खरंच जनतेपर्यंत निधी येतात?
आता मला सांगतो ना, त्या फ प्रभागाला तो निधी तो 28 कोटी का 30 कोटी का असं काय 30-32 कोटीच्या आतमध्ये आहे. आणि तोच दुसरा क प्रभाग म्हणून भोसरीचा आहे, त्या ठिकाणी मात्र 125 कोटी आहे. आज कमीत कमी आमचं गाव आहे ना, मी सांगतो 20 वर्षांनी मागे गेले. 24 तास सोडा, 24 तासांनी पाणी येणार हे आमचं विजन आहे.
24 तासांनी.
आज आले की 24 तासांनी येणार. एका व्यक्तीमुळे हजारो लोकांचा रस्ता बंद करणार ही मंडळी.
हा. आणि भाऊ, अनेक गावात, अनेक महाराष्ट्रामध्ये बैलगाड्या शर्यत भरते, पण असं चिखली गावी तिथं जेवण होतं, इतिहासात पहिल्यांदा होतं, आणि ते फक्त तुम्ही करता.
हा, 24 तास जे लाईनला पाणी आहे त्या लाईनलाच त्या ठिकाणी पाईपलाईन करून टाकीवर पाणी चढवायचं, हे माझं विजन होतं. पण त्या ठिकाणी मला विरोध केला गेला.
सत्तेत नसताना तुम्ही एवढा विचार करतायत, मग सत्तेत आल्यावर तर काय होईल, हा विचारच करायला नकोय भाऊ.
<laughs>
नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे आपलं सर्वांचं मी मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिका लागलेल्या आहेत आणि अनेक उमेदवार उभे राहिलेले चर्चा आहे. मित्रांनो, 5 वर्षात विकास किती झालेला असतोय, विकास महत्त्वाचा असतोय. आणि विकास म्हणजे काय असतो, तर विकास खरंच जनतेसाठी रस्ते असतील, पाणी असेल, गटार लाईनीचे प्रश्न असतील, हे सुटलेत का नाही बघायचे. तर पिंपरी चिंचवड प्रभागामधील एकचे उमेदवार म्हणजे जे इच्छुक आहेत, जे असे आपल्या बरोबर आहेत, कारण त्यांचं बरेचदा वेळ मी नाव ऐकून आहे, चर्चेत असत आहेत, कायम सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जात आहेत. आपण नुसता एक फोन करायचा, भाऊ कुठे आहेत, भाऊ आलेच. आपण नुसता एक कॉल करायचा, भाऊ ही अडचण आहे, भाऊंनी सोडवलीच. अशी ख्याती असणारे विकासजी साने सर आपल्या बरोबर आहेत आणि ते इच्छुक आहेत सध्या. त्यांचं प्रथमतः मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करूया. सर, प्रथमतः तुमचं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
भाऊ, आता तुम्हाला सारी भाऊ म्हणतात, मी भाऊ म्हणतो, कशा आहात भाऊ?
छान आहे.
छान.
<laughs>
बरं भाऊ, कधी राजकारणाचा वारसा नाही तुम्हाला, कोणी तुमचं कुटुंबही राजकारणात नव्हतं, एक समाजसेवक, एक ओळख असणारे आणि एक आमदार खासदारांनाही लाजवेल असं काम आहे, तर कसं काय वाटलं राजकारणात यावं?
राजकारणात तसं पाहिलं तर म्हणजे मी नव्हतो कधी, पण माझ्या घरामध्ये माझे भावजे होते. त्याच्यानंतर राजकारणात कसं यावं लागलं हे तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हटलं तर ॲक्च्युली गेले कित्येक वर्षापासून मी एक समाजसेवेचं व्रत घेतले. विकास भाऊ साने सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक कामं करत गेलो.
हां, बर,
त्याच्यामध्ये मग माझं अनाथ आश्रम असेल की ज्या ठिकाणी ज्या लहान मुलांना सांभाळणारं कोण नसतं, ज्यांना आईवडील काय असतं हे देखील माहीत नसतं, अशा मुलांना आपण सांभाळलं, त्यांना मोठं केलं, त्यांना शिक्षण दिलं, त्यांचे लग्न लावून दिले आणि ते त्यांच्या म्हणजे नुसतं लग्न लावून दिले म्हणजे लावायचे म्हणून लावून दिले नाही, तर आपण आपल्या मुलीचं जसं लग्न लावतो तशा पद्धतीने त्यांचे लग्न लावून दिले.
हां, क्या बात. म्हणजे एखाद्याचा बापही आपल्या मुलीसाठी एवढं करू शकणार नाही एवढं तुम्ही केलं.
हो. त्याच्यानंतर गेले 16 वर्षापासून मी म्हणजे भारतामध्ये असं एक ठिकाण नसं राहिलं किंवा एक तर असं एकही तीर्थक्षेत्र राहिलं नसं की त्या ठिकाणी आम्ही गेलो नाही. आणि जाताना असं 100-200 लोक नाही तर हजार हजार 2-2 हजार लोक एका वेळेस, 3-3 4-4 हजार लोकंसुद्धा आम्ही एका वेळेस नेलेले आहेत.
बरोबर.
आणि हे सगळं होत असताना तेवढंच नाही तर भारताच्या बाहेर मग नेपाळ असेल, दुबई असेल, अशा ठिकाणीसुद्धा मी भोलेनाथ कृपेने लोकांना त्या ठिकाणी घेऊन गेलो. परंतु ह्याच्यात हे सगळं करत असताना माझी जी भावजय होती स्वाती साने, ही महापालिका इलेक्शनला पहिल्यांदा एकदा निवडून आली होती, नंतर 100 मतांनी परत ती पडली, म्हणजे 100 मते कमी पडली. त्याच्यानंतर मग असं ठरवलं की नाही आता आपण आपला व्यवसाय करायचा, चांगला व्यवसाय करायचा, कारण तिचीसुद्धा इच्छा राहिली नव्हती लढायची.
हां,
मग आम्ही ठरवलं की व्यवसाय करा.
बरोबर
मग एक चांगला व्यवसाय करत होतो. व्यवसायात खूप काही आनंद मिळत होता, पण कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळेस लॉकडाऊन झाला, लॉकडाऊन झाल्यानंतर कोरोनाची भयंकर अशी परिस्थिती आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे.
बरोबर आहे.
त्यावेळेस मात्र कुणी घराच्या बाहेर देखील पडत नव्हतं. अशा वेळेस मी आणि माझं सर्व मित्रमंडळी, विकास भाऊ साने सोशल फाउंडेशन सर्व कार्यकर्ते ठिकाणी घराच्या बाहेर पडले. त्यांनी ठिकठिकाणी सगळ्या आमच्या अख्ख्या गावामध्ये फवारणी केली, त्याच्यानंतर मास्क वाटले, गोळ्या वाटल्या, एवढं सगळं करूनसुद्धा त्या ठिकाणी लोकांना ज्या म्हणजे हालाकीची परिस्थिती आली. त्याच्यानंतर म्हणजे त्यावेळेस मात्र लोकांना अक्षरशः कामधंदा सगळं बंद पडल्यामुळं लोकांना उत्पन्नाचं काही साधन नव्हतं, सगळ्याच अडचणी, खाण्यापिण्याच्या अडचणी.
बरोबर आहे. खाण्यापिण्याच्या अडचणी.
मग अशा वेळेस आम्ही रोज हजारो लोकांना जेवण तयार करायचं तिथं.
हो तुम्ही
मग ते लोकांना असं कोरोनामुळं असं बसवता येत नव्हतं, मग 2-2 पॅकेट आम्ही असं लोकांना द्यायचं.
बरोबर.
मग त्या माझ्या जास्त करून महिला भगिनी असायच्या, मग त्या 2-2 पॅकेट घेऊन जाणाऱ्या ज्या महिला होत्या ते घरी घेऊन जायचे, ते आपलं थोडंफार खायचं बरोबर, आणि म्हणजे पहिलं मुलाबाळांना तिथं उरलं सुरलं ते खायचं. मग हे गोष्टी ज्यावेळेस लक्षात आल्या की माझ्या माता भगिनींना त्या ठिकाणी कुठंतरी पोटाला चिमटा घ्यावा लागतो.
बरोबर
मग अशा वेळेस आम्ही असं ठरवलं की बा नाही आपण काय करू की किराणाचं किट देऊ. मग अगदी पार तेल मिठापासून तर सगळं त्यांना तांदूळ, गव्हाचं पीठ वगैरे अशा सगळ्या गोष्टी सगळं दिल्या.
जे जीवन आवश्यक वस्तू असतील ते दिले.
एक महिनाभर पण असं पद्धतीने आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिला. आणि त्याच्याही नंतर खरं पाहिलं तर हे सगळं करत असताना मग मला देखील कोरोना झाला. मला कोरोना झाल्यानंतर मी ॲडमिट झालो, त्याच्यानंतर मी बाहेर आलो, सगळं झालं व्यवस्थित. परंतु माझे सख्खे साडू स्वर्गीय दत्ताकाका साने हे त्यावेळेस मात्र माझ्यासोबतच असताना म्हणजे मला आदल्या दिवशी सोडलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांना ते आपल्यातून निघून गेले.
आयुष्य
त्यानंतर असं ठरलं की हां हां त्याच्यानंतर असं समाजासाठी खूप काही करायची इच्छा होती.
एवढं दुःख पचवलं भाऊ तुम्ही
आणि नंतर सेकंड ज्यावेळेस हे आलं म्हणजे थोड्या दिवसांनी परत कोरोनाची संख्या वाढली.
कोरोनाला.
वाढल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आपल्याला बेड मिळत नव्हते, आपल्याला औषध मिळत नव्हते, आपल्याला ॲम्ब्युलन्स मिळत नव्हते, आपल्याला हॉस्पिटल मिळत नव्हतं, सगळं पॅक होतं.
हां, बरोबर आहे,
ठिकठिकाणी महापालिकेने देखील भाडं देऊन त्या ठिकाणी कोविड सेंटर उभे केले होते.
बरोबर.
मग अशा वेळी माझं 30,000 स्क्वेअर फुटाचं एक वेअर हाऊस होतं. मग त्या वेअर हाऊसमध्ये मी 450 बेड तयार केल्या. त्याला म्हणजे त्याच्यावरती सगळं ज्या हॉस्पिटलमध्ये ज्या ज्या सुविधा लागतात सगळ्या सुविधा त्या ठिकाणी आणल्या. म्हणजे ऑक्सिजनपासून सगळ्या गोष्टी मी त्या ठिकाणी आणल्या. म्हणजे हीटर असेल, फॅन असेल, पंखे असेल, येऊन म्हणजे त्या रुग्णांची जेवणाची व्यवस्था देखील मी स्वतः स्वखर्चाने करत होतो. आणि फक्त डॉक्टरांची नेमणूक करून त्यांची फीस देखील मी देणार होतो. परंतु त्या साठी महापालिकेने मला जे काही परमिशन पाहिजे होते तर महापालिकेने त्या ठिकाणी परमिशन मला दिली नाही की जी आता कशी नाकारली त्यांना माहिती, परंतु मी खूप प्रयत्न केले सगळ्यांना.
म्हणजे जाणून बुजून नाकारले म्हणायचं. हां, कारण ते करू शकत नव्हते, तुम्ही केलं. कुठल्याही सरकारच्या आर्थिक पाठबळ नाही, काय नाही, स्वतःच्या जीवावर रिस्क घेऊन.
काय नाही काय नाही. आणि एक म्हणजे मी त्यांना तेच सांगा, जरा तुम्ही भाडं देऊन घेताय करताय, मी तुम्हाला फुकट देतोय, तुम्ही फक्त तुम्ही चालवा, माझं काय म्हणणं नाही. ज्याला चालवायचं मी आहे असं तुमच्या ताब्यात द्यायला तयार आहे, माझं कुठेही नाव नको, काय नको, काय नको, फक्त माझी एवढीच भावना आहे की बाबा कुठंतरी आपली लोक बस एवढाच एक विषय होता.
जगली पाहिजे.
त्याच्यानंतर अजिबात नाही, मी त्याचं पत्र आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे जेव्हा असं मग आज किती असे रिक्षावाले होते त्यांना सुद्धा उपासमारीची वेळ होती.
म्हणजे तुम्हाला नावासाठी काम करायचं नव्हतं. हां.